तुम्ही आरशात बघता का? तसं आरशात तर सगळेच बघतात, पण तुम्ही सारखं सारखं बघता का? आणि तुम्हाला असं वाटतं का की अरे, माझं नाक इतकं वाकडं आहे, किंवा माझी त्वचा का इतकी खराब दिसते, किंवा माझा चेहरा असं का आहे, मी कुरूप आहे, असं जर तुम्हाला वारंवार वाटतंय आणि तुम्ही सतत त्याचाच विचार करताय तर मित्रांनो सावध व्हा, कारण तुम्हाला असू शकतो एक असा आजार ज्याचं नाव आहे body dysmorphia. बॉलिवूडचे one of the biggest producer Karan Johar सुद्धा या आजाराने त्रस्त आहेत. म्हणजे तुम्ही श्रीमंत किंवा सक्सेसफुल असाल तरी तुम्हाला हा आजार होऊच शकतो. त्यामुळे हे body dysmorphia नक्की काय आहे, त्याचे लक्षणं काय आहेत आणि ह्या आजारावर नक्की काय उपाय आहेत, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Body dysmorphia म्हणजे एक असा मानसिक आजार आहे जिथे माणूस स्वतःच्या दिसण्याबद्दल खूप जास्त नकारात्मक विचार करतो. म्हणजे समजा तुम्हाला तुमचं नाक आवडत नाही. आता प्रत्येकालाच आपलं नाक परफेक्टच हवं असतं, पण प्रत्येकाचं नाक परफेक्टच असतं असंही नाही. पण बॉडी डिस्मॉर्फियामध्ये तुम्ही त्या नाकाला इतकं मनावर घेता की तुम्हाला वाटतं हाच माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. आणि गंमत म्हणजे इतरांना तुमचं नाक अगदी ठीक वाटत असतं, पण तुम्हाला ते खूपच खराब वाटतं. यामुळे तुम्ही कदाचित लोकांमध्ये मिसळणं टाळता, फोटो काढायलाही घाबरता. आता हा आजार तुमच्या डोक्यात एक नकारात्मक चित्र रंगवतो. तुम्हाला तुमच्या शरीरातल्या काही भागांबद्दल जसं की नाक, त्वचा, केस याबद्दल इतकं वाईट वाटतं की तुम्ही सतत त्याचाच विचार करता. तुम्ही आरशात स्वतःला खूप वेळा पाहत राहता किंवा उलट आरशात पाहणंच टाळता. यामुळे तुमचा आत्मविश्वास, तुमचं हसणं, तुमचं जगणं सगळं मागे पडतं. काही जण तर सतत स्वतःची तुलना इतरांशी करतात. सोशल मीडियावर परफेक्ट दिसणाऱ्या लोकांना बघून डिप्रेशनमध्ये जातात. आता याचा परिणाम तुमच्या नात्यांवर, कामावर आणि अगदी तुमच्या मूडवरही होतो. काहींना तर इतकं टेन्शन येतं की ते घराबाहेर पडणंच बंद करतात. आणि सर्वात टोकाचं म्हणजे लोक सर्जरी करून आपलं नाक, ओठ बदलण्याचा प्रयत्न करतात. आता ही सगळी लक्षणं आहेत बॉडी डिस्मॉर्फियाची. म्हणूनच body dysmorphia हा काही साधासुधा आजार नाही. या आजाराला ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर म्हणजेच OCDशी जोडलं जातं. आता हा आजार काही लोकांना इतका त्रास देतो की त्यांना डिप्रेशन, चिंता किंवा अगदी आत्महत्येचे देखील विचार येऊ शकतात. तरीसुद्धा बऱ्याच जणांना हे माहीतच नसतं की हा आजार आहे. आता या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की यावर उपाय आहेत का? तर हो, आहेत. body dysmorphia पूर्णपणे बरा होऊ शकतो, पण त्यासाठी तुम्हाला चांगल्या थेरपिस्ट किंवा सायकोलॉजिस्टची मदत घ्यावी लागते. या थेरपीमुळे तुमचे नकारात्मक विचार बदलायला मदत होते. काही वेळा डॉक्टर औषधही देतात ज्यामुळे तुमचं डिप्रेशन किंवा चिंता कमी होते. पण या सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःला स्वीकारायला शिकायला हवं.
सोशल मीडियावर असणाऱ्या परफेक्ट लोकांचे फोटोज किंवा व्हिडिओज बघून स्वतःची तुलना त्यांच्याशी करू नका. तुम्ही स्वतः परफेक्ट आहात हे लक्षात ठेवा. स्वतःवर प्रेम करायला शिका. तुम्ही जसे आहात तसेच खूप सुंदर आहात. body dysmorphia हा आजार आहे, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही वेगळे आहात, कुरूप आहात. हा फक्त तुमच्या डोक्यातला एक गोंधळ आहे जो तुम्ही योग्य पद्धतीने नीट करू शकता. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.